डांगर म्हणाल डांगर कसलं वेगळं आहे.
हे आहे, कच्चं डांगर आहे.
बटाटे अख्खे राहिले तर बघा थोडेसे.
झालं वैभव तुझं का?
तुम्ही डांगर कसं करताय मग?
कच्चं डांगर.
हे भाजी कसली आहे?
छोले.
चण्याची भाजी आहे.
हाताकडे जर का घे आता भात बघते बघते.
काम करा, काम करा. ही पानं आहेत ना?
हा, केळीच्या पानात जेवतात.
बरं, मस्त मस्त.
आणि जेवल्या.
म्हणजे मला आता शब्द नाही आहेत की गुरुजी मला म्हणाले ते 8 दिवसापूर्वी मला निरोप आला होता की बाई वनभोजन आहे, याल काय म्हणून, पण फक्त
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेलो आहे आमच्या गावातल्या शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये. आणि शाळा बंद आहे कारण आज आमच्या शाळेचं वनभोजन आहे, बाहेर एका ठिकाणी आहे आणि मी तिकडे निघालेलो आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे. तर आता चला जाऊया आपण वनभोजनाला.
एक
तर मित्रांनो, मी वनभोजनाच्या ठिकाणी आता पोहोचलेलो आहे आणि बघू शकताय महिला मंडळ जेवण बनवण्यामध्ये व्यस्त आहेत.
त्याच्यामध्ये बटाटे
तुम्ही डांगर कसं करताय?
कच्चं डांगर.
बघू शकताय भात शेतीचा मळा आणि त्याचप्रमाणे आडव्या आहेत भाताच्या. त्यानंतर पूर्व मशागतीसाठी भाजावळीची तयारी केलेली आहे. तर मित्रांनो, वनभोजनाच्या ठिकाणापासून जवळच एक नदी वाहते आमच्या इथे आणि त्या ठिकाणी बघू शकता आमच्या विद्यार्थ्यांनी पोहण्याचा, मुळे पकडण्याचा मनमुराद असा आनंद लुटलेला आहे.
हा.
आणि यावेळेला आम्ही सर्वतोपरी काळजी घेतलेली आहे. पाणी जास्त खोल नाही, फार फार तर 2 ते 2.5 फूट पाणी खोल आहे आणि त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम नाही.
अरे हो, दोन मुळे गाव रे. हा, हे आहे बाव नदीचं पात्र आणि मुलं आलेली आहेत.
जेवणामध्ये मित्रांनो आमटी तयार आहे, त्याचप्रमाणे छोले मसाला भाजी बघू शकताय सर्व साहित्य जेवणाचं. हा आपला एक छोटा कलाकार जेवतोय, त्याला भूक लागली आहे. इकडे पुऱ्या तळण्याचं काम चालू आहे महिला मंडळ. त्याचप्रमाणे जेवणासाठी केळीची पानं बघू शकताय. या ठिकाणी बघू शकताय टोपामध्ये बटाट्याची भाजी तयार आहे आणि बाजूला भात पण तयार आहे.
तर मी बॅकग्राऊंडला बोलेन नंतर.
जेवण तयार झालेलं आहे आणि थोडीफार तयारी अजून बाकी आहे.
कोणता जेवण बघा.
आणि वातावरण बघा एकदम मस्तपैकी, बाग, सावली, नारळ सुपारीचे बाग,
येतील येतील, आता येतातच.
अतिशय निसर्ग सौंदर्याने नटलेलं असं वातावरण. तर मित्रांनो, या ठिकाणी या मळ्यामध्ये आमच्या मुलाने क्रिकेटचा आनंद सुद्धा लुटलेला आहे, बघू शकताय. तर यानंतर मित्रांनो आमच्या कोंढ्रण शाळेच्या माजी मुख्याध्यापिका सौ सरदेशपांडे मॅडम यांचा वाढदिवस सर्वांनी साजरा केला.
पारंपरिक पद्धतीने शाळेत साजरा केला पण तेव्हा सगळे नव्हते, सगळे आलेला आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्यांनी सगळ्यांनी दुर्वा, नारळ, पाणी आणि नारळी तुळशीच्या आगारात बाईंचा वाढदिवस साजरा होतोय.
यावेळी शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ उपस्थित होते आणि सर्वांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा आणि त्यांचं पुढील आयुष्य सगळं त्यांचं निरोगी आणि आरोग्य संपन्न जावो अशी या शुभदिनी प्रार्थना करतो. आणि
आधी ही कापूया ना नंतर.
यानंतर गोताड गुरुजी
काय आहे? आधी आधी आधी
आधी कापूया आधी.
शुभेच्छा देतो. हा ठीक आहे, चालेल.
वाढदिवस.
Happy birthday to you, happy birthday dear Bai, happy birthday to you.
Many many happy returns of the day.
Returns of the day.
Madam,
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
शुभेच्छा मॅडम.
बरोबर.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear by, happy birthday to you.
नको बस.
नका लावू, नको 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 नको, खाण्याची वस्तू.
विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे मला आता शब्द नाही आहेत की गुरुजी मला म्हणाले ते 8 दिवसापूर्वी मला निरोप आला होता की बाई वनभोजन आहे याल काय म्हणून, पण फक्त आमच्या शाळेचं इन्स्पेक्शनचं चाललं होतं, त्यामुळे म्हटलं मी बघते, तेव्हा त्यांना सांगितलं होतं. पण मनातून आतून खूप इच्छा होती की एवढ्या गोताड सर म्हणाले तसं की एवढ्या आठवणीनं प्रत्येक गोष्ट हळदी कुंकू असलं तरी मला त्या आठवणीनं इथले लोक बोलवतात. म्हणजे सतत माझ्या तोंडात, म्हणजे दिवसातून एकदा तरी, जरी मी लवले शाळेत आहे तरी दिवसातून एकदा तरी कोंढरण कोंढरण कोंढरण, म्हणजे माहेरचं नाव येत नाही इतकं इथलं माझं तोंडात नाव असतं. कारण ह्याचं कारण म्हणजे इथल्या लोकांनी मला खूप प्रेम दिलं. आज सुद्धा मला हे सगळं बघितल्यानंतर म्हणजे माझ्या
आणि यानंतर मित्रांनो सर्वांनी भोजनाचा आनंद घेतला. विद्यार्थी, शाळेचे शिक्षक आणि ग्रामस्थ सर्वांनी बघू शकता. आणि अशा प्रकारे मित्रांनो आमच्या कोंढ्रण शाळेचा वनभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे.